माथेरानच्या डोंगरकुशीत बेकरेवाडीसह सुमारे बारा आदिवासी वाड्या वसल्या आहेत. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसाने येथील जुमापट्टी धनगरवाड्यापासून बेकरेवाडीच्या रस्त्यावर चिखल मातीचे साम्राज्य पसरले होते. मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी रस्त्यावर आल्याने येथील रस्ते चिखलाने बरबटून गेले होते. अशात येथून चालणे देखील आदिवासी बांधवांना जिकरीचे बनले होते. त्यामुळे काय करायचे असा प्रश्न निर्माण झाला होता. तेव्हा आदिवासी बांधवांचा हा त्रास पाहून भाजप युवा मोर्चाचे संदेश कराळे यांनी परिवर्तन हेल्पलाईनला याबाबत माहिती दिली. भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष kiranthakre यांच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी परिवर्तन helpline काम करत आहे. बेकरेवाडीची ही तक्रार प्राप्त झाल्यावर ताबडतोब त्या ठिकाणची पाहणी करून चिखल माती पाणी साचलेल्या भागात खडी टाकण्यात आली. त्यामुळे नागरिकांनी kiranthakre यांचे आभार मानले आहेत. तालुक्यात अनेक भागात परिवर्तन हेल्पलाईनमुळे नागरिकांच्या समस्या सुटत असून फक्त एक कॉल आणि समस्या सॉल्व्ह असे चित्र सध्या कर्जत मतदारसंघात किरण ठाकरेंमुळे दिसत आहे.
नक्कीच आमचे कर्जतचे विधानसभा प्रमुख kiran thakre साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यांच्या स्वखर्चातनं हे पहिल्यांदा ही helpline सुरू करण्यात आली आणि त्यांच्या स्वखर्चात आम्ही त्यांच्याकडे तक्रार केली हेल्पलाईनवरती. त्याच्या माध्यमातून काही बेकरेवाडीचे युवक आणि आसलवाडीचे गणेश पारधी असेल, जैतू पारधी, त्यानंतर आसलवाडीचे गोविंद सांबरे, इतर लोकांनी तक्रार केली होती आणि मी किरणदादाला सांगितलं होतं परिवर्तन हेल्पलाईनच्या माध्यमातून आणि त्यांनी लगेच त्या तक्रारीची दखल घेत या ठिकाणी त्यांच्या स्वखर्चातनं रस्ता पा- अतिवृष्टीमुळे खूप खचलेला होता आणि त्यांनी त्यांच्या स्वखर्चातनं हा रस्त्याचं काम खड्डे वगैरे स्वतः क- रे- बनवून ब- ब- हे करून रिपेअर करून दिलेलं आहे. आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर मला खूप सांगायला आवडतं की पहिल्यांदा असं असेल की kiran thakre साहेब हे कुठल्याही ग्रामपंचायतीचे सदस्य नाही किंवा कुठल्याही पद नाही आहे, लोकप्रतिनिधी नाही आहेत, ते आमदार नाही, खासदार नाही किंवा पंचायत समिती सदस्य नाही, परंतु त्यांच्या स्वखर्चातनं ते नागरिकांसाठी, जनतेसाठी कर्जतच्या म्हणजे एक प्रकारचे ते जनसेवक आहेत आणि जनतेसाठी ते एवढं मोठं काम करत आहेत. परे- प्रत्येक ठिकाणी कर्जत तालुक्यात बघतोय मी की ज्या ठिकाणी रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्या ठिकाणी ते रस्ता करून देतात स्वतःच्या स्वखर्चातनं. एक चांगली गोष्ट. आणि भाज ते भाजपाचे नेते आहेत आणि ते रवींद्र चव्हाण साहेबांचे आणि प्रशांत ठाकूर साहेबांचे ते चांगले विश्वसनीय एकदम जवळचे सहकारी आहेत आणि.